बऱ्याच वेळेस काय होतं, भाजी जरी नसली ना जेवणामध्ये तरी आपल्याला ती खाऊ नाही वाटत. मग आता तोंडाला वेगळी काहीतरी चव आणणारं खायचं असेल ना तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये चटपटीत अशी ही रेसिपी बनवून तयार होते. तर तुम्ही ही कधी पण रेसिपी करू शकता, खूप सोपी आहे.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल.
अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी
रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर काय करायचं, मध्यम आकाराचे 2-3 कांदे घ्यायचे. तर मी बघा त्याचा दोन्ही साईडचा भाग कट करून घेतलेला आहे साल्ट काढून, आणि असा बारीक आपल्याला जेवढा होता होईल एवढा हा बारीक कांदा आपल्याला कट करून,
जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की नाही तर त्याप्रमाणे आपल्याला एकदम असा बारीक कांदा कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी मध्यम आकाराचे 3 कांदे घेतलेले आहेत. आता तुम्हाला हा पदार्थ म्हणजे ही चटणी तुम्हाला किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही कांद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता मी जवळपास 4 ते 5 जणांना पुरेल एवढी मी ही चटणी बनवणार आहे. तर तुम्ही आतापर्यंत ही चटणी या पद्धतीने कधीही बनवली नसेल तर हे मी खात्री करून सांगते, तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. इथं बघा आपले सर्व कांदे बारीक कट करून झालेले आहेत. एकदम होता होईल एवढा बारीक कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता बारीक केलेला कांदा आपल्याला एका पात्रामध्ये काढून घ्यायचा. अगदी झटपट बनणारी ही चटणी आहे आणि तोंडाला चव आणणारी. असं कधीतरी म्हणजे काहीतरी वेगळं जर खावंसं वाटलं ना तर तुम्ही झटपट असं ही बनवून खाऊ शकतात. आता इथं कांदा बारीक झालेला आहे कट करून. आता इथं बघा बरीच अशी कोथिंबीर मी काय केली, निवडून ही धुवून घेतलेली आहे. तर ती एकदम बारीक कट करून घ्यायची आहे. आता इथं बघा कोथिंबीर आपली बारीक कट करून झालेली आहे आणि भरपूर अशी जवळपास मी एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता लगेच आपल्याला बारीक कट केलेली कोथिंबीर काय करायचं, या कांद्यामध्ये घालायची आहे. आता इथे घ्यायचा आहे आपल्याला खलबत्ता. आता खलबत्त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जवळपास 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि त्या अशा आबडधोबड बारीक चेचून घ्यायच्या.
जास्त बारीक पण आपल्याला करायचा नाही हा लसूण, थोडासा आबडधोबडच चेचून घ्यायचा आहे. आता इथं बघा लसूण बारीक झालेला आहे. आता तो आपल्याला लगेच काय करायचं, या कांद्यामध्ये आणि कोथिंबीरमध्ये हा लसणाची जी पेस्ट आहे तर ती घालून घ्यायची. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला लाल तिखट. आता हे काश्मीरी लाल तिखट आहे, जास्त तिखट नाही त्याच्यामुळे मी भरपूर असं घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आणि भरपूर असं शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि ते पण एकदम बारीक नाही, थोडं साबडदोबड कुटलेलं असतं, हे मी खलबत्त्यामध्येच कुटून घेतलेलं आहे. नंतर घालायचं चवीनुसार मीठ आणि नंतर घालायचं याच्यामध्ये अगदी थोडासा लिंबाचा रस घालायचा. तर लिंबाचा रस जास्त पण घालू नका, मग नाही जास्त म्हणजे छान नाही लागत चटणी. आणि नंतर इकडे गॅस चालू करायचा. गॅस चालू करून याच्यामध्ये भरपूर असं तेल आपल्याला कडकडीत असं गरम करायला ठेवायचं आहे. तर इथं मी अर्धी वाटी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता बघा हे जे मिक्स केलेलं आहे तर याच्यावर कडकडीत असं हे गरम केलेलं तेल याच्यावर टाकून घ्यायचं. मस्त असा चरकन चरका बसला पाहिजे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा चांगलं मिक्स करायचं. आता इथं बघा चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. मस्त अशी चटपटीत अशी आपली कांद्याची चटणी तयार झालेली आहे. आणि लगेच जेवायला बसायचं. बघा जेवणामध्ये काय चव येते, एवढी भारी लागते ना ही, पटकन होते आणि टेस्टी पण खूप लागते. तर इथून पुढे भाजी जर नसली ना तर ही अशी चटणी बनवून खायची आणि दुसऱ्याला पण खाऊ घालायची. बघा तुमची कशी तारीफ करतात ते. तर एकदा तुम्ही नक्कीच ही रेसिपी बनवून बघा. आणि मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही चटपटीत अशी ही चटणी रेसिपी एकदा बनवून बघा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.